गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा. गणी पंथ अनंत या राघवाचा. हे गणाधीशा, हे जगदीशा, हे गणाधीशा, हे जगदीशा, तुझी या कलेचा अंश दे, तुझी या कलेचा अंश दे, तुझी या कलेचा अंश दे. हे गणाधीशा, हे जगदीशा, हे गणाधीशा, हे जगदीशा, तुझी या कलेचा अंश दे, तुझी या कलेचा अंश दे, तुझी या कलेचा अंश.
हे प्रथमेशा तुझी परेशा, तुझी या कृपेचा आसरा, तुझी या कृपेचा आसरा, तुझी या कृपेचा आसरा. अभिव्यक्त करतो सुप्त कलाही, अभिव्यक्त करतो सुप्त कलाही, उजळून न्याहो या जीवना, उजळून न्याहो या जीवना, उजळून न्याहो या जीवना. आराध्य तू रंगकर्मी तू, आराध्य तू रंगकर्मी तू, तुझी या कलेचा बहार दे. हे गणाधीशा हे जगदीशा, हे गणाधीशा हे जगदीशा, तुझिया कलेचा अंश दे, तुझिया कलेचा अंश दे, तुझिया कलेचा अंश दे. हे गणराया करावी माया, ठेवावी कृपेची छाया, ठेवावी कृपेची छाया, ठेवावी कृपेची छाया. समतेचा आगर भक्तीचा सागर, समतेचा आगर भक्तीचा सागर, यावे या नृत्याच्या रंगणा, यावे या नृत्याच्या रंगणा, यावे या नृत्याच्या रंगणा. उदया स्मरू जगदीशा नमो, उदया स्मरू जगदीशा नमो, आम्हा दिना आधार तू. हे जगदीशा, हे गणाधीशा, हे जगदीशा, तुझिया कलेचा अंश दे, तुझिया कलेचा अंश दे, तुझिया कलेचा अंश दे. ला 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 ला. वरदराज श्री गणपती गजानना, अखंड तुरे, गुरुवर श्री उदय, गुरुवर्य श्री गोसाळकर जगदीश, सदावरद हस्त ठेवणारा श्री काळभैरव अखंड शंभूराजू घराण्याचा असो. विश्वाच्या देवा घालतो गारहाणे, मुखी असू दे तुझेच गाणे. एकवीस मोदक सप्तसूर ताल सारे तुलाच वाहिले, आणि अखंड तुझे गीत गातो आम्ही तुरेवाले. गजाननाच्या आगमनाला, गजाननाच्या आगमनाला मंगल वाटे मनाला देवा, मंगल वाटे मनाला. सप्तसुरांची सांगड घाला जाऊया तुझे पाहू चरणाला. सप्तसुरांची सांगड घाला जाऊया तुझे पाहू चरणाला. मंगल वाटे मनाला देवा, मंगल वाटे मनाला. रत्न जडित हा मुकुट शिरावर शोभूनी दिसतो रे, टिळा चंदनी रूप मनोहर मनामध्ये भरतो रे, मनामध्ये भरतो रे, मनामध्ये भरतो रे. प्रथम पूजेचा मान मिळाला, शुभ कार्याला पूजती तयाला. प्रथम पूजेचा मान मिळाला, शुभ कार्याला पूजती तयाला. मंगल वाटे मनाला देवा, मंगल वाटे मनाला. सप्तसुरांची सांगड घाला, काव्य फुले वाहू चरणाला. सप्तसुरांची सांगड घाला, काव्य फुले वाहू चरणाला. मंगल वाटे मनाला देवा, मंगल वाटे मनाला. मंगल वाटे मनाला देवा, मंगल वाटे मनाला. गणरायाच्या चरणी नमितो, घालितो गाऱ्हाणे. वदवून घ्यावे आमच्या ओटी अखंड तुझेच गाणे. अखंड तुझेच गाणे, अखंड तुझेच गाणे. सद्बुद्धीचा विवेक व्हावा, दुर्बुद्धीचा विनाश व्हावा. सद्बुद्धीचा विवेक व्हावा, दुर्बुद्धीचा विनाश व्हावा. मंगल वाटे मनाला देवा, मंगल वाटे मनाला. सप्तसुरांची सांगड घाला, काव्य फुले वाहू चरणाला. सप्तसुरांची सांगड घाला, काव्य फुले वाहू चरणाला. मंगल वाटे मनाला देवा, मंगल वाटे मनाला. मंगल वाटे मनाला देवा, मंगल वाटे मनाला. तिन्ही लोक हे स्मरते तुला रे, करत्यांचा सांभाळ रे. दैत्य माजता भूमी तळावर, करत्यांचा संहार रे. संहार रे, करत्यांचा संहार रे. विकास गाई या चरणाला, महेंद्राच्या हो या कवणाला. विकास गाई या चरणाला, महेंद्राच्या हो या कवणाला. मंगल वाटे मनाला देवा, मंगल वाटे मनाला. सप्तसुरांची सांगड घाला, काव्य फुले वाहू चरणाला. सप्तसुरांची सांगड घाला, काव्य फुले वाहू चरणाला. मंगल वाटे देवा मंगल वाटे मनाला, मंगल वाटे मनाला, देवा मंगल वाटे मनाला. सा गवळण सादर करतोय, लक्ष असू द्या. शृंगारिक गवळण आहे. नेहमीच आपण राधा आणि कृष्णावर शिंतोडे उडवत असतो, परंतु ही शृंगारिक गवळण गुरुजींच्या संस्कारातून आणि उदयजींच्या संस्कारातून पुढे आलेली गवळण ही शृंगारिक गवळण आहे, सादर करतोय. साधा भोळा कान्हा, साधा भोळा कान्हा मी बासरीवाला, साधा भोळा कान्हा मी यशोदेचा कान्हा, प्रेमाचा वेडा मी दिवाना, अग राधे तुझ्या प्रेमाचा वेडा मी दिवाना. साधा भोळा कान्हा यशोदेचा कान्हा, साधा भोळा कान्हा मी यशोदेचा कान्हा, प्रेमाचा वेडा मी दिवाना, अग राधे तुझ्या प्रेमाचा वेडा मी दिवाना, अग राधे तुझ्या प्रेमाचा वेडा मी दिवाना. बोलावून मजला घरी शिरजोरी करते बरी, शिरजोरी करते बरी, शिरजोरी करते बरी, माठ फुटला चुकून जरी बदनामी माझी खरी, बदनामी माझी खरी, बदनामी माझी खरी. देवकी यशोदेचा मी नंदलाला, देवकी यशोदेचा मी नंदलाला, प्रेमाचा वेडा मी दिवाना, अग राधे तुझ्या प्रेमाचा वेडा मी दिवाना. साधा भोळा कान्हा यशोदेचा कान्हा, साधा भोळा कान्हा मी यशोदेचा कान्हा, प्रेमाचा वेडा मी दिवाना, अग राधे तुझ्या प्रेमाचा वेडा मी दिवाना, अग राधे तुझ्या प्रेमाचा वेडा मी दिवाना. सूर छेडिता मुरळीचे शहारीले अंग हिचे, शहारीले अंग हिचे, शहारीले अंग हिचे. शृंगार करुणी येई आनंद मुरळीचाही घेई, आनंद मुरळीचाही घेई, आनंद मुरळीचा घेई. मुरळीवाला मी बासुरीवाला, मुरळीवाला राधे मी बासुरीवाला, प्रेमाचा वेडा मी दिवाना, अग राधे तुझ्या प्रेमाचा वेडा मी दिवाना. साधा भोळा कान्हा यशोदेचा ताना, साधा भोळा कान्हा मी यशोदेचा ताना, प्रेमाचा वेडा मी दिवाना, अग राधे तुझ्या प्रेमाचा वेडा मी दिवाना, अग राधे तुझ्या प्रेमाचा वेडा मी दिवाना, अग राधे तुझ्या प्रेमाचा वेडा मी दिवाना. बघा, प्रतिकूल अशा परिस्थितीमध्ये हे स्वराज्य आपल्या महाराष्ट्राच्या मातीत उभं राहिलंय, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचे गीत सादर करत असताना आपल्या जंजिरा भागातला, जंजिरा किल्ला या भागातला इतिहास बऱ्याचशा लोकांना माहिती नाही. आणि शिवाजी महाराज असतानाची आणि त्यांच्यानंतर धाकल्या धनाने केलेली जी शिवगर्जना आहे त्या महाराष्ट्र गीताच्या रूपाने मी सादर करतो. कशासाठी आणि मरावे कसे मी, विचारू स्वतःलाच हा प्रश्न नेहमी. लढू पांग फेडावया मायभूते, आम्ही मार्ग चालू जिजाऊ सुताचे. महाराष्ट्राची धुरा पेळली हो, महाराष्ट्राची धुरा पेळली मावळ्यांनी शिरावर. शिवछत्रपतींचा भगवा फडके झंझावाती गडावर. शिवछत्रपतींचा भगवा फडके झंझावाती गडावर. शिवछत्रपतींचा भगवा फडके झंझावाती गडावर. शिवछत्रपतींचा भगवा फडके. भल्ला मोठा तो अफजुल खान स्वराज्यावर आला विडा घेऊन, आला विडा घेऊन, स्वराज्यावर आला विडा घेऊन. शिवाजी राजांना युक्तिवादान हाती दिला त्याच्या कोथळा काढून, त्याच्या कोथळा काढून, हाती दिला त्याच्या कोथळा काढून. सय्यद बंडाचे हात छाटून, ओ सय्यद बंडाचे हात छाटून, पंत कृष्णाजी भास्कर केला ठार. शिवछत्रपतींचा भगवा फडके झंझावाती गडावर. शिवछत्रपतींचा भगवा. तानाजीला होता देशाभिमान, कोंढाण्यावर गेला कडा चढून, कोंढाण्यावर गेला कडा चढून, कोंढाण्यावर गेला कडा चढून. तळ हाताची ढाल करून किल्ला घेतला हा जान देऊन, घेतला हा जान देऊन, किल्ला घेतला जान देऊन. शेलार मामा वीर धुरंधर, हो शेलार मामा वीर धुरंधर, चिडून गेला उदे भानावर. शिवछत्रपतींचा भगवा फडके झंझावाती गडावर. शिवछत्रपतींचा भगवा फडके झंझावाती गडावर. बघा, छत्रपती शिवाजी राजे गेल्याची बातमी कळली मात्र हिंदुस्थानातून मोर्चे बांधणी सुरू झाली. महाराष्ट्र कचाट्यात सापडला होता. इंग्रज, पोर्तुगीज, डच, फ्रेंच, मोघल रायगडावर तुटून पडले होते. लचके तोड सुरू होती. आणि त्याच वेळेला सध्या आपण म्हसळा म्हणतो आपला तालुका, पण मूळ जंजिरा संस्थान असं म्हणतात की सर्पाला दूध पाजलं की आज ना उद्या परत आपल्यालाच चावतो, पण जनावर मुकी असतात. ही वृत्ती खरी माणसाची आहे. माणूस विषारी आहे सर्पापेक्षा जास्त. राम पाटलाने बांधलेला किल्ला मुरुड जंजिरा आधार मात्र सिद्धीला दिला होता, परंतु राम पाटलावर उलटा फिरून राम पाटलाला मारून अधिराज्य गाजवलं. इथल्या आया बाया नागवल्या, अरबस्तानात नेऊन वैश्य व्यवसायासाठी विकल्या. आणि बातमी मात्र शंभूराजांना कळाली. रायगडाची लचके तोड सुरू होती, परंतु शंभूराजांनी सांगितलं रायगड पडला तरी बेहत्तर, पण मुरुड जंजिराचा सिद्धी खेचला पाहिजे, त्याचं नाक आर्थिक ठिकाण असेल ते खेचून काढा. अरबस्तानात माणूस पाठवून एलिफंटा बेट ताब्यात घेतला. शंभूराजांनी नऊ नऊ महिन्याची पगार मावळ्यांना देऊन टाकली. सांगितलं मी असणार नसेन, तुमची पगार घेऊन ठेवा, पण आया बहिणींची अब्रू वाचवा. आणि म्हणून म्हणतो औरंग्या धाडी तो शाही सरदार, दख्खनचे फाकडे होते हुशार, दख्खनचे फाकडे होते हुशार, रायांचा शंभूराजे ते शूर, मोगल फौजेचा हा काढला दूर, काढला दूर, मोगल फौजेचा काढला दूर, नऊ लाखाचा उडवून धुवा, नऊ लाखाचा उडवून धुवा, औरंग्याला टाकला गाढून. शिवछत्रपतींचा भगवा फडके झंझावाती गणावर, शिवछत्रपतींचा भगवा फडके झंझावाती गणावर, शिवछत्रपतींचा भगवा फडके झंझावाती गणावर, शिवछत्रपतींचा भगवा फडके. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती राजाराम महाराज की. बोल श्री गणपती गजानन.
धन्यवाद.